Yavatmal स्थानिक गुन्हे शाखेकडील पथक पोलीस ठाणे पांढरकवडा हद्दीत दरोडा प्रतिबंधक रात्रगस्त व पेट्रोलिंग करीत असताना दीड वाजताच्या सुमारास पथकास गोपनीय माहिती मिळाली की पैनगंगा नदी पिंपळखुटी येथून अवैधरित्या रेती वाहतूक करणारे टिप्पर पांढरकवड्याच्या दिशेने येणार आहेत. माहितीची शहानिशा करण्याकरिता तत्काळ ग्राम गोंडवाकडी समोरील रोडवर सापळा लावून थांबले. माहितीप्रमाणे एक सहा चाकी टिप्पर येताना दिसल्याने त्यास थांबविण्याचा प्रयत्न केला असता सदर टिप्पर चालकाने हायवे रोडने असलेल्या सागर हॉटेलच्या दिशेने वाहन वळून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे त्याच्या मागे येणाऱ्या दुसऱ्या टिप्परने सुद्धा त्याच टिप्पर मागे वळून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पथकातील अधिकारी अंमलदार यांनी दोन्ही टिप्पराचा पाठलाग करून त्यांना थांबवले. वाहनाची पाहणी केली असता त्यात गौण खनिज रेती आढळून आली. टिप्पर क्रमांक एम एच चाळीस बी एल चौवेचाळीस बासष्ट व एम एच एकतीस सी बी ऐंशी बावन्न मधील दोन्ही वाहन चालकास त्यांना नाव पत्ता विचारला असता त्यांनी अनुक्रमे लिंकेश्वर महादेव मरापे राहणार निलजे तालुका केळापूर, प्रमोद महादेव जुनघरे राहणार कोंघारा तालुका केळापूर असे असल्याचे सांगितले. दोन्ही वाहनात एकूण आठ ब्रास रेती किंमत अठ्ठेचाळीस हजार रुपये आढळून आल्याने सदरची रेती व दोन्ही वाहने किंमत प्रत्येकी आठ लाख रुपये असा एकूण सोळा लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे पांढरकवडा येथे भादवी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे.